नमस्कार मित्रांनो, अलख निरंजन आदेश सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 17मध्ये स्वागत. मित्रांनो, आपण मागील अध्यायात पाहिले की आता कानिफनाथ हे जालिंदरनाथांना ज्या ठिकाणी जालिंदरनाथांना पुरलेले आहे त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यास आता आलेले आहेत. तर आता आपण या अध्यायाला पुढे सुरुवात करूयात. दुसरा दिवस उजाडताच गोपीचंद राजाने कानिफनाथांच्या शिबिरात गेले व त्यांना नमस्कार करून हात जोडून उभे राहिले. कानिफनाथ राजाला म्हणाले की राजा, तू जालिंदरनाथांना जेथे पुरले आहे ती जागा दाखव. राजाने होकार देताच कानिफनाथांनी एका शिष्याला त्यांच्याबरोबर पाठवले. तो ती जागा पाहून आला. मग कानिफनाथांनी राजाला विचारले की राजा, आता नाथांना कसे बाहेर काढतोस ते सांग. गोपीचंद निरुत्तर झाला आणि नम्रपणे हात जोडून म्हणाला की महाराज, मी काय सांगणार, आपण सर्वज्ञ आहात, तेव्हा आपणच योग्य तो निर्णय घ्या. कानिफनाथ म्हणाले की राजा, जालिंदरांना बाहेर काढताना मला तुझ्या प्राणांचे रक्षण करावायचे आहे, म्हणून तू सर्वप्रथम तुझ्यासारखे दिसणारे असे सोने, रूप, तांबे, पितळ व लोखंडाचे 5 पुतळे तयार करून घे. त्यानुसार गोपीचंद राजाने राज्यातील कसबी कारागिरांकडून तसे पुतळे तयार करून घेतले. ते पुतळे घेऊन कानिफनाथ राजासह जालिंदरांना जेथे पुरले होते त्या जागी आले व राजाला म्हणाले की यातील एक पुतळा या जागी ठेवायचा, मग कुदळीने खणायचे. त्यावेळी भूगर्भातील जालिंदरनाथ तुला तुझे नाव विचारतील, त्यांना आपले नाव सांगायचे आणि पटकन बाजूला व्हायचे. त्या सूचनेनुसार गोपीचंदाने सोन्याचा पुतळा त्या जागेवर ठेवून कुदळ मारण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून जालिंदरनाथांनी विचारले की कोण खणतोय? राजा म्हणाला, मी गोपीचंद राजा आहे. उत्तर देताच तो पुतळ्यापासून दूर जाऊन उभा राहिला. इकडे गोपीचंदाचे नाव कानी पडताच जालिंदरांनी तुझे भस्म हो असा शाप दिला. त्याबरोबर तो सोन्याचा पुतळा जळून भस्म झाला. ते पाहून गोपीचंद घाबरला. कानिफनाथांनी त्याला सावरण्याचा इशारा करून पुन्हा कुदळ मारण्याची आज्ञा केली. त्यावेळी रुपयाचा पुतळा जळून गेला. मग तांबे, पितळ व लोखंडे यांचे पुतळेही एक एक करून त्याच प्रकारे जळून गेले. पुतळे संपताच कानिफनाथ राजाला म्हणाले की आता कुदळीचा घाव घालशील तेव्हा तू बोलू नकोस, मी बोलेल. कानिफनाथांच्या सूचनेनुसार गोपीचंद राजा पुन्हा कुदळीने प्रहार करू लागला. इकडे जालिंदरांनी विचार केला की माझा क्रोधाग्नी सर्व ब्रह्मांड जाळण्यास समर्थ असूनही ज्या अर्थी हा गोपीचंद वाचला आहे त्या अर्थी साक्षात भगवंतच याचे पाठीराखे आहेत. आताही गोपीचंद जिवंत असेल तर त्याला अमर करायचेच. त्यांनी कुदळ मारणाऱ्यास त्याचे नाव विचारले. तेव्हा कानिफनाथ म्हणाले की गुरुदेव, मी तुमचा पुत्र कानिफ या भूमीवर सर्वत्र शोध घेऊन येथे आलो आहे. तुमच्या शिष्याची हौस पूर्ण व्हावी म्हणून हा गोपीचंद राजा खड्डा खणून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. ते ऐकून राजाचा जालिंदरनाथांचा राग मावळला. गोपीचंद चिरंजीव हो असे आशीर्वाद देऊन त्यांनी खड्डा उकरण्याची परवानगी दिली. मग राजाने अनेक मजूर लावले. ते खणत असताना वज्रास्त्रामुळे कुदळीची गती खुंटली. तेव्हा जालिंदरांनी काम थांबविण्यास सांगून शकास्त्राच्या सहाय्याने वज्रास्त्र मोकळे केले व त्यातून बाहेर आले. कानिफनाथ व जालिंदरनाथ एकमेकांना मोठ्या प्रेमाने भेटले. दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. लक्षात घ्या मित्रांनो, कानिफनाथ हे जालिंदरनाथांचे शिष्य आहेत. ज्यांनी सर्व अध्याय ऐकले नसतील त्यांना कदाचित माहीत नसेल, त्यामुळे इथे मी सांगू इच्छितो की कानिफनाथांचे गुरु जे आहेत ते जालिंदरनाथ आहेत. लक्षात घ्या, जालिंदरांचे शिष्य हे कानिफनाथ आहेत. तसेच मच्छिंद्रनाथांचे शिष्य कोण आहेत तर गोरक्षनाथ. थोडीशी माहिती लक्षात ठेवा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. जास्त खोलातली गोष्ट काही मी तुम्हाला सांगत नाही इथे, पण ज्या वरच्यावर गोष्टी आहेत ज्या आपल्याला नवनाथ भक्त असताना माहितीच पाहिजेत, त्यामध्येच ही गोष्ट आहे की मच्छिंद्रनाथांचे शिष्य हे गोरक्षनाथ आहेत, जालिंदरनाथांचे शिष्य हे कानिफनाथ आहेत. कथेला पुढे सुरुवात करूयात. दोघं एकमेकांना प्रेमाने भेटलेले आहेत आणि दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आहेत. जालिंदरनाथ म्हणाले की कानिफनाथ, आज तुमच्यामुळे हा राजा वाचला, अन्यथा याची धडगत नव्हती. ते ऐकून गोपीचंदाने त्यांच्या चरणांवर लोळण घेतले आणि घडलेल्या अपराधाबद्दल काकुळतीने क्षमा मागू लागला. तेव्हा त्यांना जवळ घेऊन जालिंदरनाथ म्हणाले की बाळ, आज वाचला आहेस, आता चंद्रसूर्य असेपर्यंत अमर होशील. ते ऐकून मैनावती गहिवरली. तिला जवळ घेऊन जालिंदरांनीही तिचे सांत्वन केले आणि गोपीचंदास म्हणाले की बाळ, तुझ्या मनात जी इच्छा असेल ती सांग. अशाश्वत भोगांचा राजमार्ग आणि शाश्वत चिरंतन सुखाचा वैराग्य मार्ग दोन्ही तुला मोकळे आहेत. गोपीचंद म्हणाला की महाराज, हे राजवैभव आसक्ती वाढवून बंधनात टाकणारे आहे. सनातन पद प्राप्त करण्यासाठी वैराग्य मार्गाचा अवलंब हाच एक पर्याय आहे. तेव्हा माझ्यावर कृपा करून मला आपल्यासारखं करा. ते ऐकून संतुष्ट झालेल्या जालिंदरनाथांनी त्याच्यावर कृपा दृष्टी टाकली आणि कानात दिव्य मंत्र सांगून त्याला सनात केले. त्यामुळे त्याचा मोह नष्ट झाला. जालिंदरनाथांनी पंथांच्या रिवाजाप्रमाणे गोपीचंदास मुद्रांकित केले आणि नाथपंथी जती बनवून <clears throat> त्यांच्या वैराग्याची कसोटी पाहण्यासाठी त्यांच्याच स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास पाठवले. ही वार्ता नगरात आणि अंतपुरात पसरताच सर्वत्र हाहाकार उडाला. लोक हवालदिल झाले. राजभार्या उक्साबोक्शी रडू लागल्या. आमच्या भरल्या संसाराची माती केली असे म्हणून मैनावतीला शिव्याशाप देऊ लागल्या. गोपीचंद तेव्हा जेव्हा भिक्षेसाठी महालात गेला तेव्हा त्यांना त्यांचा आक्रोश गगनाला भिडला. त्यांनी त्यांची समजूत काढण्याचा, त्याला त्याच्या उद्दिष्टापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण गुरुकृपेने वैराग्य संपन्न असे ते राजे मुळी गोपीचंद राजामुळीच बाधला नाही. त्याने त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केले आणि आपल्या मार्गात अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांना त्यांचा धिक्कार केला. शेवटी त्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना संयुक्तिक उत्तरे देऊनही त्या जात नाहीत असे पाहून उग्र रूप धारण करून त्यांना दूर पिटाळले. मग मैनावतीने दिलेली भिक्षा घेऊन ते जालिंदरनाथांकडे परतले. त्यानंतरचे 3 दिवस त्याने राजाला अनेक प्रकारे उपदेश केला. लुमावंतीचा पुत्र मुक्तचंद यास गादीवर बसवून राज्याची धुरा त्याच्या हाती सोपविली आणि गोपीचंदाला 12 वर्ष तपश्चर्येला तपश्चर्या करण्यासाठी बद्रिकाश्रमाला पाठवले. त्याला निरोप दिल्यानंतर जालिंदरनाथांनी सर्व मानकऱ्यांचा सत्कार केला, राजश्री यांचे सांत्वन केले आणि कानिफ व त्यांच्या सर्व शिष्यांसह 6 महिने तिथे राहून राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. तर पहा कशा प्रकारे गोपीचंद राजाला आता 12 वर्ष तपश्चर्येला बसवलेले आहे जालिंदरनाथ आणि कानिफनाथ यांनी. तसेच गोपीचंदाच्या नंतर त्यांचा जो पुत्र आहे लुमावतीचा, जी त्यांची आवडती एक बायको होती गोपीचंदाची, त्यांच्या लुमावतीला एक पुत्र होता मुक्तचंद, त्याला आता राज्याची धुरा सोपवण्यात आलेली आहे आणि 12 वर्ष तपश्चर्येला बद्रिकाश्रमाला पाठवले आहे. आणि त्यानंतर सर्वांचा सत्कार करून राजश्रियांची सांत्वन करून सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिलेली आहे आणि आता पुढे दोघेही पुढच्या प्रवासाला निघालेले आहेत. तर अतिशय सुंदर असा हा नवनाथ भक्तिसारचा अध्याय 17वा श्रोते इथे समाप्त झाला आहे. पाहूया आता पुढे कोणती कथा येत आहे. भेटूया लवकरच पुढील अध्यायामध्ये. पुढे अध्यायाला संपवण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला सर्व अध्यायांचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि सर्व अध्याय आपल्याला पोहोचतील. रोज आपण फक्त 2 ते 3च अध्याय वाचत आहोत, त्यामुळे येत्या 10 दिवसात आपला हा ग्रंथ संपून जाणार आहे आणि त्यानंतर आपण सणावारांचे आणि अध्यात्माविषयीचे बाकीचे गरुड पुराणाचे देखील व्हिडिओज पुन्हा एकदा बनवणार आहोत. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत व्हिडिओ बनवण्यासाठी, तर आपण ते देखील गरुड पुराण पुन्हा एकदा वाचन करणार आहोत, गरुड पुराणाचा कथासार. आणि श्रावण महिना देखील येत आहे, त्यामुळे महादेवांचे शिवमहापुराण जो ग्रंथ आहे, शिवलीलामृत जो ग्रंथ आहे ते देखील आपण वाचन करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जर केले तर तुम्ही या परिवाराचे एक सदस्य होताल आणि आपल्या चॅनलवरचे जे जे काही व्हिडिओज येत आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.